काही काही लोकांना बंदी, काही लोकांना चालू म्हणतील तर आमचं शेतकऱ्याचं मार्केट पडून जाईल आणि त्यावेळेस कोणी आम्हाला घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून घ्यावं.
सरकारला काय मागणी करणार?
सरकारला मागणी की एक खुलं विक्री व्हावं अशी आमची एक व्यवस्था आहे, तर आम्हाला पैसे योग्य भावाने मिळतील. आमचा माल कोणी घेऊ शकणार, उद्या कोणी घेण्या गेलं तर आम्ही कुठे येऊन निकाव.
खुरेशी समाजाने पुकारलेल्या बंदमुळे शेतकऱ्यांच्या जनावरांची खरेदी विक्री थंडावली. राज्य सरकारने लवकरात लवकर तोडगा काढावा, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. मुदखेड येथे प्रत्येक रविवारी जनावरांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. जिल्हाभरातून शेतकरी, व्यापारी जनावरे खरेदी विक्रीसाठी आणतात. पण दिनांक 19 जुलैपासून नांदेड जिल्ह्यात खुरेशी समाजाने एक बैठक घेत जनावरे खरेदी न करण्याचा सर्वानुमते निर्णय घेतल्यामुळे भर पावसाळ्यात शेतकऱ्यांची जनावरे कोणीच विकत घेत नसल्यामुळे आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असल्याची प्रतिक्रिया स्थानिक माध्यमांच्या प्रतिनिधींना बोलताना व्यक्त करत आहेत. राज्य सरकारने या मागणीकडे विशेष लक्ष देत तोडगा काढण्याची अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांकडून व्यक्त केली गेली आहे.
नमस्कार, S.K. Marathi news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या मुदखेड आठवडी बाजार या ठिकाणी, जो की बैल बाजार म्हणून ओळखले जाते, या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी आपले बैल हे विक्रीसाठी आणले असता या ठिकाणी आपण पाहू शकतो की ज्या ज्या वेळेस बैल बाजार भरत होता त्यावेळेस या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी बैल आणि त्यासोबतच व्यापारी देखील उपस्थित राहत होते. परंतु शासनाने या बैलावर जे की खाटीक समाज आहे, समुदाय आहे, त्यांनी आज या सर्वही बैल कापण्यासाठी आज त्यांच्या समर्थनात त्यांनी आज बैल खरेदी करण्यास नकार दिलेला आहे. त्याच वेळेस आज या ठिकाणी काही बैल घेऊन आलेले या ठिकाणी नागरिक आहेत आणि त्यांना आपण विचारणार आहोत की आज जो गेल्या वेळेस आठवडी बाजारात जो बैलाला भाव होता तो आज यावेळेस आहे का नाही. तर पहिला प्रथम मामा, आपलं नाव काय?
किसन.
कोणतं गाव आपलं?
येळेगाव.
येळेगाव.
हा.
तर काय घेऊन आलो आपलं शेत आज?
म्हैस आहे घेऊन आलो.
म्हैस घेऊन आलो.
हा.
काय भाव काय म्हणते त्यात?
आता कोणी मागणी आला तिला?
कोणी मागत नाही का?
हा, हा.
मागे काय आणलं होतं का कधी?
आणलं होतं तर 40ला मागले तुम्ही दिले नाही.
दिली नाही.
हा.
तर कशामुळे काय?
त्याला खाली आहे म्हैस, मला दुधाची म्हैस घ्यायची.
नाही, काय कारण काय न मागण्या?
आता घेऊन आले तर कोणी बी व्यापारी घेऊन आले तर.
तर काही भाव वगैरे काय सांगला?
आता काहीच नाही भाऊ, आता कोणीच सांगणार विचार नाही आले साहेब.
विचारणार.
हा.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण पाहू शकतो की जो की याच्यावर शासनाने बंदी आणल्यामुळे या ठिकाणी बैल बाजार देखील आज ठप्प झालेला आहे. त्याचप्रमाणे तर ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणलेले आहेत त्यांची विक्री देखील या ठिकाणी आज होताना दिसत नाही. त्यामुळे शेतकरी जो बैल बाजारात आणलेला आहे तो बैल आज कोणाला विकणार हा देखील प्रश्न आज खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, तर आपलं काय नाव आहे?
जब्बार बेग, तळेगाव.
जब्बार भाई, आपण या ठिकाणी बैल विकण्यासाठी आलो होते,
हो, बैल विकण्यासाठी आलो. पेरणीच्या वेळेला 1,20,000 नेलो, आता 40ला कोणी मागणार चालत त्याला.
काय कारण काय त्याचं?
आता व्यवसाय बंद आहे त्या लोकांचा, खुरेशी लोकांचा, म्हणून आमच्या मालाचं मार्केट पडलं. आणि बजरंग दलच्या लोकांना घेऊन लोक घेण्यात चालले, कुठे गाड्या धरून गेले, कुठे उतरून गेले, मारपीट करायला नेणाऱ्याला त्याला त्याची अनुभव बी नाही. काय कापायला चाललंय, काही शेतकऱ्याचं आहे, कोण्याही मार्गाने माणसाला वाचू देण्यात आले ते लोक. सरकार याच्यावर काय करायला आमच्यासाठी, शेतकऱ्यासाठी?
तर आपल्या मार्फत काय शासनाला काय म्हणणं आहे आपलं मांडणार आहोत?
अरे भाई, आमचं माल विकाव ना आता, आम्हाला गरज आहे, काय टाकायचं तेच बैल विकून काय करावं त्याला आता? याचा ते बाजारामध्ये घ्यायला नाही कोणी.
काय मामा, आपण शासनाला काय म्हणणार आहोत आपल्या मार्फत?
काय आता कोणी घेऊन आले ढोरं ना, कोणी घेऊन आले ढोरं.
शासनाच्या मार्फत काहीतरी मार्ग सुटावं.
आता अडचणी आता दुधाची म्हैस घ्यायची मला. हा, या खाली ढोराला कोणी घेऊन आलंय?
खाली डोरी कोण माणूस त्याचे काही पैसे दुसरे काय पैशावर टाकून घेते, व्यवसाय चालू होते शेतकऱ्याचा.
हा हा.
आता ते हेच विकणं गेलं आमचं खाली ढोर, तर दुसऱ्या ढोराला भरती कुठून करावं त्या शेतकऱ्यांना? वांदा विकून कापणे घेते, काहीतरी करते.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी शासनाने ज्याप्रमाणे आज या बैलावर जी बंदी घातलेली आहे, जे व्यवसाय करत होता यांचा, पण त्याच्यावर पूर्णपणे 100% आज बंदी घातल्यामुळे या ठिकाणी शेतकरी देखील आज आपली म्हैस जे एखादी वासरू म्हैस विकण्यासाठी आणत आहे ते देखील या ठिकाणी आज कोणीही घेताना दिसत नाही.
हा, पुरा व्यवसाय बंद आहे.
त्यामुळे शेतकरी आज परेशान आहेत.
घाटा नाही तयार घेवा कोण आहे?
तर अजून काही या ठिकाणी आपल्यासोबत नागरिक आहेत जमलेले, तर आपण त्यांना विचारू. काय नाव आपलं?
मुकिंदा पवार.
आज बैला बाजारामध्ये आलेलो आहोत, काय घेऊन आले आपण?
बैल आणले.
काय आज भाव काय?
भाऊ आणखीन काय सांगलं बघा.
आपलं नाव काय?
माझं नाव मानिका खंडोजी भोसले, राहणार कळगाव. माझी जोड आहे 1 लाख रुपयाची. काही बंद म्हणल्यामुळं कोणी घेऊ शकणार आलंय. सगळ्याला योग्य भावानं विक्री व्हावं आणि आम्ही शेतकरी त्याच्यापासून वंचित राहू नये, हे सगळं आमचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. असं असेल तर योग्य आहे. काही काही लोकांना बंदी, काही लोकांना चालू म्हणतील तर आमचं शेतकऱ्याचं मार्केट पडून जाईल आणि त्यावेळेस कोणी आम्हाला घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी मिळून घ्यावं.
सरकारला काय मागणी करणार?
सरकारला मागणी की एक खुलं विक्री व्हावं अशी आमची एक व्यवस्था आहे. तर आम्हाला पैसे योग्य भावाने मिळतील. आमचा माल कोणी घेऊ शकणार, उद्या कोणी घेण्या गेलं तर आम्ही कुठे येऊन निकाव, याची आम्ही पूर्ण शेतकऱ्यांना सगळ्याची समस्या ही आहे.
तुम्ही काय विक्रीसाठी काय आणलं आहोत?
बैल आणले.
ते स्वतःचे आहेत का तुम्ही विकत घेतले?
स्वतःचे आहेत.
त्यावेळेस काय भाव होता तुमच्या बैलाचा?
त्या बैलाचा तो होता 90,000 भाव, आता एक दहाला एकाची जोड आहे.
आता काय
आता 80च्या 75च्या मध्ये मागाले. हे असं मार्केट डाऊन झाल्यामुळं हे याच्यामुळं सगळ्यांना योग्य योग्य भावानं हे माल खरेदी केला जावं आणि शेतकऱ्याला समस्या सुटाव, आमचं असं म्हणणं आहे.
त्याचे आहे ना.
काय काय म्हणतात?
बैल तिथून आणायची चातारी, 3,000 भाडं आहे. आता इथं बैल समजा एक 10ला 15ला 20ला विकायचे, ते बैल इथं कोणी मागायला तयार नाही. आता चालवायचं कसं? आणि पुन्हा बैल गाडीत टाकले की काय झालं, पुढे आले आडवा आले ना, पोलीसवाले खबाळाली एक आणि बजरंग दलाले दाखले राहतात का शेतकऱ्या सहसा केलेली ते आडवायले गाड्यावाल्याला कुठं आले? आता नेऊन विकायचं कुठं असं झालं?
शेतकऱ्याच्या अडचणी आता ढोरं वासरे
विकल्याशिवाय धकतच नाही ना. खत बियाणं हे का चालणार आहे?
ते व्यवसाय बंद झाल्यामुळं तुम्हाला असं वाटतं की शेतकऱ्यावर परिणाम पडू शकते?
अडचणीत आलं हा. संकट काय? आलंच की हो. कोणी नाहीच ना, कोणी घरात नाही ना, पाठपासून बिनबाकरीच आहे ते.
मागील 2 आठवड्यापूर्वी कसा भाव होता आणि आज
चांगला होता ना, हेच बैल मागले होते.
काय भाव मागले?
एक 22ला मागले होते बैल.
आज 1,07,000
आता पेरण्या बिरण्या झालं ना, तर एक 7ला मागणं आहे, त्याच्या दलाली लपडे हे भाडं असं व्हायला ना सगळे.
तर या चॅनलच्या मार्फत आपण शासनाला काय सांगणार आहोत?
आता हे चालू करा बुवा, असे बजरंग दलवाले हे बंद करून बाजार चालू राहते हो. सगळे जसे होते तसे. बाकी काय आहे आमच्या अपेक्षा एवढीच असते. शेतकऱ्याचा याच्यावरच आहे ना व्यवसाय. गाय घ्यायची, मोठं करायचं, विकायचं, आणायचं आणि दाखवायचं परपंच, दुसरं काय? समजा घेणारच बंद झाले तर आम्ही कुठून नेऊन विकणार?
भाडं लावलं वापस नाही.
भाडं लागायला लागणार, 2,000 रुपये लागायला लागणार. ही गाड्या जवळच्या आहेत म्हणून काही नाही.
काहीच नाही झालं ना साहेब. काय आता विक्री नाही, काय नाही, कोणी येणार झाले घ्यायला. आम्ही चराट विकणार झाले, काय नाही. तेवढ्या लांबून यायलो आम्ही पूर्ण्याहून. धंदा नाही, काय नाही, लय परेशानी आहे सध्या. कोणी घेणारच नाही इथं. काय बंद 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 म्हणाले, जनावर पोलीसवाले धरायले म्हणे, यांचे त्यांच्यामुळे यांना त्रास व्हायला म्हणून हे काय हे ना झाले, तर त्याच्यामुळे आमचे धंदा विक्री होईना झाली.
मागील 2 आठवड्यापूर्वी आपल्या व्यवसाय चांगला होता.
चांगला नंबर एक धंदा चालू लागला साहेब.
तुम्हाला किती होत होते पैसे?
पैसे चांगले येऊ लागले, 2-4 हजार रुपये येऊ लागले. आता 200-400 रुपये नाही आले, काय 200-300 रुपये नाही आले. आता 4,000 रुपये धंदा येऊ लागला, आता 200-300 नाही आले.
याचा परिणाम आपल्या धंद्यावर देखील पडलेला आहे.
लय पडलं साहेब, लय फरक पडलं लय.
शासनाला काय आपण काय
शासनाला एवढंच म्हणायचं की देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढं सांगायचं की बाबा साहेबांना थोडं बघावं, प्रशासनाकडे थोडं माहिती द्यावं, कोणाचं जनावर धरावं नाही काय नाही, आमच्याकडे बी बघावं जरा, आम्ही गरीब माणसं दोरी विकून खाणार आहे.